Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्रात भारतीय मानक ब्युरो इथनं पर्मनंट वेकन्सीची नोटिफिकेशन आलेली आहे. पर्मनंट भरती असणार आहे आणि जागा तीनशे पंच्याहत्तर असणार आहे. वेतन लाखाच्या घरात असणार आहे. खूप चांगलं वेतन आहे आणि वयाची अट ही अठरा ते पस्तीस वय वर्षापर्यंत असणार आहे. काय आहे जाहिरात? चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे official notification Bureau of Indian Standards इथनं ऑनलाईन ॲप्लिकेशन हे इन्व्हाइट केलेले आहेत for direct recruitment post at B I S headquarters. म्हणजे हेडक्वार्टर्सला डायरेक्ट हे रिक्रुटमेंट असणार आहे. तर हेडक्वार्टर कुठे असणार आहे? तर दिल्ली, B I A direct Delhi, B I S sorry, म्हणजे Bureau of Indian Standards headquarters. ठीक आहे. तर त्यांचे जे ऑफिसेस आहे ते कंट्री फुल कंट्रीमध्ये आहे एस्टॅब्लिश. डिटेल ऑफ वेकन्सी पाहूया आपण. Number of post, name of post पाहूया. Assistant Director Administration and Finance for finance, pay level ten असणार आहे, पहा तुम्ही. आणि age limit thirty five years, एक वेकन्सी आहे. त्यानंतर Assistant Director Marketing and Consumer Affairs level टेनचं payment असणार आहे, पस्तीस वयोवर्षे आणि दोन पोस्ट असणार आहेत. ठीक आहे. इथे पोस्ट दिलेले आहे त्या तुम्ही पाहू शकता. हॉरिझॉन्टल वेकन्सीज दिलेल्या आहेत त्याही पाहू शकता. असिस्टंट डिरेक्टर लेवल टेनचं पेमेंट असणार आहे पस्तीस वयोवर्षापर्यंत. त्यानंतर पर्सनल असिस्टंट लेवल सिक्सचं payment thirty years. Assistant Section Officer level सिक्सचं payment आणि तीस वयोवर्षे. ह्या खूप जागा आहेत जे ग्रुप बीच्या पोस्ट आहे ना, त्या खूप जागा आहेत. Assistant Computer Aided Design level six thirty years. त्यानंतर Group C post Stenographer level four twenty seven years. C त्याच्यानंतर Senior Secretary Secretariat Assistant level फोरचं payment असणार आहे twenty seven years maximum. Junior Secretary Assistant level टूचं payment असेल twenty seven years. Group B post to be filled up by direct recruitment. Group बीच्या पोस्ट ते डायरेक्ट रिक्रुटमेंट होणार आहे. ठीक आहे. आणि पाहू शकता तुम्ही डिसिप्लिन वाईज, म्हणजे मेकॅनिकल, मग केमिकल, मायक्रोबायोलॉजी. त्यानंतर ग्रुप ग्रुप सी पण डायरेक्ट रिक्रुटमेंट होणार आहे. सिनियर टेक्निशियन पहा discipline wise carpenter, welder, plumber, fitter, electrician, wireman. ठीक आहे. टेक्निकल इलेक्ट्रिशियन, वायरमॅन पाहू शकता. ॲब्रेवेशन्स दिलेले आहे इथे. त्याच्यानंतर इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन वाचू शकता. एज्युकेशनल क्वालिफिकेशन इथे दिलेलं आहे. असिस्टंट डिरेक्टर ॲडमिनिस्ट्रेशन फायनान्ससाठी सी ए किंवा दिलेले आहेत त्यांनी, ते सगळं पाहिजे educational qualification. Assistant Director Master of Business Administration म्हणजे एम बी ए किंवा master degree of post graduate. त्याच्यानंतर Assistant Director master degree post graduate equivalent हिंदीमध्ये, ठीक आहे. इंग्लिश सब्जेक्ट असला पाहिजे. Personal Assistant degree of recognized university, computer proficiency यायला हवी, शॉर्ट हँड यायला हवं. Assistant Section Officer bachelor degree असायला हवी. Computer proficiency test level सिक्ससाठी national skill qualification framework आहे, ते टेस्ट क्वालिफाय असलं आवश्यक आहे. Qualifying test computer in computer proficiency. त्याच्यानंतर Assistant Computer Aided bachelor degree in science, five years experience with AutoCAD, AutoCAD आलं पाहिजे किंवा बॅचलर डिग्री इन सायन्स पाच वर्षाचं ऑटोकॅड किंवा diploma in engineering civil mechanical electrical with five years of experience. Stenographer आहे bachelor degree with recognized university, त्याच्यानंतर computer proficiency test. Secretariat senior secretariat असिस्टंटला bachelor degree computer proficiency test qualify असलं पाहिजे. वर्ड प्रोसेसिंग टेस्ट दोन हजार की डिप्रेशन इन फिफ्टीन मिनिट्स. त्याच्यानंतर test in spreadsheets of Microsoft Excel. त्याच्यानंतर टेस्ट इन पी पी टी. त्याच्यानंतर Junior Secretariat Assistant bachelor degree कोणत्याही रेकग्नाइज युनिव्हर्सिटीमधनं कम्प्युटर प्रोफिशियन्सी टेस्ट पास झालेला हवा, टायपिंग स्पीड असायला हवी. टेक्निकल असिस्टंट मेकॅनिकल डिसिप्लिनसाठी वेगळं आहे, केमिकलसाठी वेगळं आहे, मायक्रोबायोलॉजीसाठी वेगळं आहे. सिनियर टेक्निशियन पाहू शकता तुम्ही, दहावी pass, industrial training institute certificate, I T I झालेलं हवं. Electrician, plumber, fitter, carpenter, wireman, welder हे सगळे क्वालिफाईंग टेस्ट पास असायला हवे, ठीक आहे. टू दोन वर्षाचा प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स असायला हवा. टेक्निशियन पुन्हा मॅट्रिक असायला हवं, I T I झालेलं हवं, इलेक्ट्रिक वायरमॅन आणि नॅशनल अप्रेंटिसशिप सर्टिफिकेट हवं. प्रोसेस ऑफ रिक्रुटमेंट काय असणार आहे पहा. ऑनलाईन एक्झाम होणार आहे, स्किल टेस्ट होणार आहे पर्सनल असिस्टंटसाठी, computer proficiency test, short hand test होणार आहे. पहा तुम्ही प्रत्येक पोस्टसाठी लिहिलेलं आहे की काय होणार आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर आपण पाहूया ऑनलाईन टेस्ट कशी होणार आहे. तर जनरल इंटेलिजन्स येणार आहे चाळीस क्वेश्चन चाळीस मार्काचे तीस मिनिटासाठी. इंग्लिश लँग्वेज येणार आहे चाळीस क्वेश्चन चाळीस मार्काचे तीस मिनिटासाठी. क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड येणार आहे वीस मार्काचे वीस क्वेश्चन वीस मिनिटासाठी. आणि असिस्टंट पहा मग पोस्ट वाईज इथे विचारलेले आहे पन्नास क्वेश्चन आणि त्याला पन्नास मार्क असणार चाळीस मिनिटे, ठीक आहे. इंग्लिश हिंदी दोन्ही ह्याच्यात असणार आहे क्वेश्चन पेपर आणि एकशे वीस मिनिटात तुम्हाला एकशे पन्नास मार्काचा पेपर हा सोडवायचा आहे, ठीक आहे. तर इथे प्रत्येक पोस्ट वाईज त्यांनी एक्झाम दिलेली आहे, ते तुम्ही पाहू शकता. एज रिलॅक्सेशन इथे दिलेलं आहे, म्हणजे थर्टी फाय इयर्स आहे, पण पुन्हा कॅटेगरी वाईज एज रिलॅक्सेशन इथे दिलेलं आहे, ते वाचू शकता तुम्ही. त्यानंतर इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन्स वाटू वाचू शकतात. एक्झामिनेशन सेंटर पाहू शकता तुम्ही. आपण महाराष्ट्रात पाहूया. महाराष्ट्रात मुंबई, नवी मुंबई, ठाणे, एम एम आर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, पुणे, नागपूर ते तुम्ही एक्झाम देऊ शकता. ठीक आहे. कट ऑफ स्कोअर इथे दिलेला आहे, कसा होणार आहे तो, process of agree arriving at score, कसे मार्क देण्यात येणार आहे ते पाहू शकता. ठीक आहे. त्यानंतर इन्स्ट्रक्शन्स वाचू शकता. कॉल लेटर तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे. कुरिअरनी पाठवणार आहे इन्फॉर्मेशन हँडआउट, ईमेलनी पाठवणार आहे, S M S, email I D, phone number, registration, online application form भरायचा आहे. ॲप्लिकेशन फॉर्म कसा भरायचा आहे, फोटोग्राफ कशी अपलोड करायचे आहे, कॅपिटल लेटर्समध्ये फॉर्म भरायचा, सगळं इथे दिलेलं आहे. ॲप्लिकेशन रजिस्ट्रेशन इथे दिलेलं आहे नऊ सप्टेंबर पासनं. पहा, application fee intimation charges not refundable, payment online, payment fee online करायची आहे तीस सप्टेंबरपर्यंत. नऊ सप्टेंबरपासून सुरू झालेले आहे. ॲप्लिकेशन मोड ऑनलाईन मोड आहे. तुम्हाला ऑनलाईन हे सगळं भरायचं आहे with your certificate, marksheets, photo, signature. ठीक आहे, सगळं दिलेलं आहे इथे. आपण पेमेंट पाहूया. ॲप्लिकेशन फी ही किती असणार आहे ते पाहूया. इथे सगळ्या इन्स्ट्रक्शन्स दिलेल्या आहेत, त्या तुम्ही व्यवस्थित वाचूनच फॉर्म भरायचा आहे. ॲप्लिकेशन फी शोधतोय आपण. ॲप्लिकेशन फी ऑनलाईन भरायची आहे तुम्हाला. ठीक आहे. ॲडमिट कार्ड तुम्हाला मिळणार आहे by email. Photo, marksheet upload कसे करायचे, डॉक्युमेंट, पेमेंट फी इथे दिलेलं आहे, पण फी किती आहे ते इथे दिलेलं नाही. मला सापडल्यावर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करून देईल पेमेंट फी. ठीक आहे. असा होता हा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.